हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर हा माझा आज छोटासा ब्लॉग व्हिडिओ तयार केलेला आहे मी. कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा. सर्व भावांना आणि बहिणींना आणि सर्वांना माझा नमस्कार. तर ही माझी सकाळची सुरुवात. सकाळी छान घर वगैरे झाडून फ्रेश केलं, त्यानंतर घराला पोचा वगैरे मारून घेतला, फ्रेश केलं, कारण की आजचा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे आणि सर्वात महत्त्वाचं व्रत आणि सर्वात मोठं व्रत आहे ते आहे Haratalika व्रत. तर Haratalika व्रताच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर माझं सकाळी खूप छान घर आवरून झालं, फ्रेश झालं एकदम. त्याच्यानंतर मी फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केली, केस पण धुतले. पण केस फटकायला आणि केस पुसत बसायला माझ्याकडे जास्त काही टाईम नव्हता, कारण मला पूजाही मांडायची होती आणि मी सिम्पली अशी छान तयारीही केली होती. तुम्ही बघू शकता मी जास्त नखऱ्याची तयारी केली नाही, सिम्पल अशी तयारी केली होती, कारण मला पूजाही मांडायची होती. पूजेला फार वेळ पण होत होता. आत्ताच तुमच्या घरात अकरा वाजलेले आहे. पूजा वगैरे मांडत मांडत खूप टाईम होत होता आणि तशी मला पूजेला एकदम सिम्पलच आवडतं, जास्त नखरे आवडत नाही. आणि मला काचेच्या बांगड्या खूप आवडतात. मी फॅन्सी बांगड्या नाही घालत, कारण पूजाविधी आहे, आपण फॅशन शोला जात नाही, पूजा आहे, त्याच्यामुळं मी काचेच्या बांगड्याच घालते. तर बरेच दिवस हे काचेच्या बांगड्या घातलेल्या नव्हत्या आणि ओला हात पण होता ना, त्याच्यामुळं खूप त्रास होत होता. तसे पण मी काचेच्या बांगड्या वापरत नाही डेली, मी फक्त कंगन वगैरेच वापरते, कधी कधी काचेच्या बांगड्या वापरते. तर फायनली मी काचेच्या बांगड्या घातल्या, लाल कलरच्या बांगड्या. आणि शक्यतो व्रतामध्ये लाल कलरच्या बांगड्या आणि वस्त्र घालायचे असले तर हिरवे किंवा लालच घालायचे, दुसरे कोणी घालायचे नाही, कारण व्रत करायचं असलं ना तर असेच कपडे घालावा लागतात. तर ठीक आहे, तुमची इच्छा, मला तर असेच आवडतात, तर मी हिरवे किंवा लालच वापरते आणि शक्यतो काचेच्या बांगड्याच वापरते. त्याच्यानंतर मी बघा अशी छान पूजा करून घेतली आहे. दरवेळेस मी ब्राह्मणाकडे जात होती पूजेला, पण आमचा ब्राह्मण आजारी आहे, ॲडमिट आहे, त्याच्यामुळं मला घरीच पूजा करावी लागली. तर मी छान अशी पूजा मांडून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि नक्की लाईक कमेंट करून सांगा की माझी पूजा कशी वाटली तुम्हाला. बघा मी तुम्हाला पूजा सांगते. हे व्रत कापूरच्या वड्या घेतल्या मी, कापसाचे वस्त्र घेतले आहे, त्याच्यानंतर पानं घेतलेले आहे, फुलं घेतलेले आहे, अगरबत्ती लावून झालेली आहे, दिवाई लावून झालेला आहे. आणि याच्यामध्ये कापसाचे हिरवे, लाल, पांढरे वस्त्र घ्यायचे बाकी आहे, ते पण मी ठेवून घेईल. त्याच्यानंतर थोडं तीर्थही ठेवायचं आणि थोडा साखरेचा प्रसादही ठेवायचा. हो, माझं काढणं तर चालूच आहे, तयारी म्हटली म्हणजे खूप वेळ लागतो आणि काही विसरही पडत राहतो, तर एक एक वस्तू मी अशी ठेवत गेली. आणि फायनली मी आता बघा पूजेला सुरुवात केली आहे. तर पूजा कशी वाटली नक्की लाईक कमेंट करून सांगा. फळंही ठेवले, केळी ठेवली, सफरचंद ठेवली, काकडी ठेवली. हो, काकडी तर खूप महत्त्वाची आहे, कारण ह्याच काकडीवर आपला दुसऱ्या दिवशी उपवास सुटतो, त्याच्यामुळं काकडी ठेवणे ही गरजेचीच असती, कारण आपला दुसऱ्या दिवशी हा काकडीवरच उपवास सुटत असतो, म्हणून काकडी ठेवायचीच. आणि जास्त फळं नव्हते, बाहेर पाऊसही चालू होता, त्याच्यामुळं जास्त फळं घ्यायला जाणं जमत नव्हतं, तर जे आहे मी तेच ठेवले. आणि माझी साधी भोळी पूजा आहे महादेवाची. तर हा माझा मागच्या वर्षीचा फोटो आहे. मी बा ब्राह्मणाच्या घरी गेली होती पूजा करायला, तर मागच्या वर्षीचा पूजेचा फोटो आहे. तर ह्यावेळेस मी घरीच आरती केली आणि घरीच पूजा केली आणि फायनली माझी आरती झाली, पूजाही झाली. तर हा छोटा